महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जवळपास सत्तावीस हजार फॉर्म सत्तावीस हजार फॉर्म किंवा अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. आता न्यूज माध्यमांमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही न्यूज असतील तर त्या पण मिळतील, परंतु तुमच्या मनामधला जो डाऊट आहे तो क्लिअर करायचा आहे की खरंच सत्तावीस हजार झाले आहेत का, आणि यामागचं हे जे काही सत्तावीस हजार जे अर्ज रद्द झालेत तर त्यामागचं कारण काय आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अर्जाची भीती राहता कामा नये. अन्यथा काय होईल की तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह वातावरण तयार होईल, तर ते होऊ द्यायचं ना आपल्याला. तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नाही. तर कारणं जे आहेत बघा, घर आहे का किंवा कार आहे का, बाईक आहे का, आणि दुकान पण एक कारण सांगितलं जात आहे, तर हे खरंच कारणं आहेत का? म्हणजेच या यामुळे हे सत्तावीस हजार अर्ज रद्द झाले आहेत का? रद्द होण्यामागे खरे कारण काय आहे, म्हणजे अपात्र का होत आहेत अर्ज, सत्तावीस हजार अर्ज अपात्र का होत आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये झाले, संपूर्ण मी आता सविस्तर तुम्हाला पटपट पटपट माहिती सांगतो. आणि खरंच कार असल्यामुळे, बाईक असल्यामुळे किंवा घर असल्यामुळे, दुकान असल्यामुळे होतात का, का उगाच अफवा आहेत, तर ते पटपट तुम्हाला तुमच्या जे काही सा म्हणजे जे काही शंका आहेत त्या क्लिअर करतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार रद्द झालेले आहेत अर्ज, ही जी न्यूज आहे ही अगदी खरी आहे. पण सात लाख एकोणीस हजार त्याहीपेक्षा अधिक अर्जांची संख्या आली होती आणि त्यापैकी सहा लाख ब्याण्णव हजार जी काही प्लस लाभार्थींची संख्या तिथे आहे, म्हणजे तेवढे आता लाभार्थी जे आहेत लाभ घेत आहेत. पण आता मुख्य मुद्दा आपला हाच आहे, मग अर्ज रद्द का झाले आहेत? कारमुळे झाले का, घर असल्यामुळे झाले आहेत का, दुकान असल्यामुळे झाले आहेत, वगैरे वगैरे वगैरे. बघा, पहिला मुद्दा, घर असेल तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज रद्द होतो का? घर असेल तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज रद्द रद्द होतो का? तर होत नाही. साधं सिंपल आहे ना, घरामुळे लाडकी बहीण योजनेचा अर्ज रद्द होतो का? नाही. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणीला काय असतं की त्यांना हे पण माहीत नसल्यामुळे त्या गोंधळतात, तसं होऊ नये त्यामुळेच खास करून हा व्हिडिओ आहे. अजिबात तुम्हाला गोंधळता कामा नाही, कारण तुम्हाला वाटावं की नाही मी खात्रीशीर दीपक सरकडनं अपडेट घेतलेली, त्यामुळे मला काळजी करायची गरज नाही. घर असलं तरी काय हरकत म्हणजे फरक पडत नाही, घर असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू असतो. घर असेल तर लाडकी बहीण योजनेच्या लाभावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही, त्यामुळे हा मुद्दा तुमचा क्लिअर असायला पाहिजे. कुठले बघा काय असतं माहिती का, ज्या ज्या लाडक्या बहिणींना ज्या याबद्दल संभ्रम राहतो ना, तर त्यांचा संभ्रम क्लिअर होईल बघा या व्हिडिओच्या माध्यमातून. अदरवाईज तुमच्या मनामध्ये भीती बसेल की मग यवतमाळमध्ये झालं तर मग मला पण होतं की काय. त्यानंतर टू व्हीलर असेल तर टू व्हीलरमुळे जे आहे यवतमाळमध्ये जे काही आहे त्याच्यामागे टू व्हीलर हे कारण आहे का, म्हणजे त्याचे काही अर्ज रद्द झाले सत्तावीस हजार, तर त्यामागे टू व्हीलर हे कारण आहे का? टू व्हीलर म्हणजे बाईक, तर ऑब्व्हियसली नाही. लक्षात ठेवा, टू व्हीलर हे कारण नाही. टू व्हीलर काय तर तीन चाकी ऑटोरिक्षा जरी असेल तरीही तुमचा अर्ज रद्द होत नाही. तीन चाकीला पण ऑटोरिक्षा रद्द आपलं सॉरी अर्ज रद्द होत नाही. दोन चाकी असेल मग ती बाईक कुठली असू द्या त्यालाही अर्ज रद्द होत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक्टर जरी असेल ट्रॅक्टर जरी असेल तरीही अर्ज रद्द होत नाही. या व्यतिरिक्त जर चार चाकी, मग सहा बारा चाकी, मग आठ काय पण असे पुढे समजलं, मग किती चाकं जोडा <laughs> तर मात्र तो अर्ज रद्द होईल. पण टू व्हीलरला होणार नाही, थ्री व्हीलर ऑटोरिक्षाला होणार नाही आणि ट्रॅक्टरला होणार नाही, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे ऑब्व्हियसली टू व्हीलरमुळे तिथला अर्ज रद्द झालेला नाही, त्यामुळे अफवांवर लक्ष द्यायचं नाही. पुढे जाऊयात आपण. दुसरा मुद्दा की बघा, तुमच्या मनामधले शेतीची अट, बरेचशा लाभार्थी मला विचारत आहेत की शेतीच्या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा अर्ज रद्द होतो का? कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर अशा प्रकारची माहिती दिली जाते, कुठेही तशी माहिती मिळत नाही. बघा मुद्दा, शेतीची शेती असेल तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज रद्द होतो का? तर उत्तर आहे नाही. पण यापूर्वी मात्र तुम्हाला या प्रकारची अडचण यायची, म्हणजे जुलैच्या कालखंडामध्ये सांग, म्हणजे जुलैच्या वेळेस सांगायला, जुलैला ज्यावेळेस योजना चालू झाली होती त्यावेळेस, आणि त्यावेळेस शेतीची अट पण त्यांनी टा सांगण्यात आली होती त्यावेळेस. आणि ती अट किती होती बघा, की सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट होती आणि ती योजनेची काही पाच एकर शेतीची अट जी आहे मग नंतर काय झालं, वगळण्यात आली आहे. म्हणजे तुर्तास सध्या याबद्दल संभ्रम आहे की एवढी शेती असल्याच्या नंतर लाभ मिळतो किंवा नाही मिळत. तर शेतीची अट नाही आहे सध्या, उत्पन्नाची अट आहे. कशाची? उत्पन्नाची अट आहे, चार चाकीची अट आहे, टू व्हीलरची नाही, थ्री व्हीलरची नाही. त्यानंतर घर असेल तर चालतं का? हो चालतं. त्यानंतर दुकान असेल तर चालतं का? तर लक्षात ठेवा, दुकान असेल तर काय प्रॉब्लेम येणार नाही, काय किती आणू द्या कुठले काही पण. आता काही काही मी तर असं पाहतो आहे की फ्रीज असेल का आणि चालेल चालेल का वगैरे वगैरे, हे काय नाही बघा, यासाठी मला नवीन वगैरे व्हिडिओ वगैरे बनवायचा नाही. मुद्दा फक्त आपला हाच आहे की या संभ्रम, याच्यामुळे जास्त संभ्रम तुमच्या मनामध्ये वाढू नको. तिथल्या जिथं तुम्हाला जे काही तुमच्या मनामधल्या जे डाऊट्स असतात मी तिथल्या जिथे अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला खात्रीशीर अपडेट देऊन क्लिअर करतो. राहिला मुद्दा मग ते सत्तावीस हजार अर्ज का बरं रद्द झाले असावेत, तर काय आहे की जे काही अर्जांची संख्या आली होती तर त्यापैकी जे काही छाननी दरम्यान वेगवेगळ्या कारणानिमित्त आणि खास करून असं पण त्याच्यातलं एक कारण पुढे येत आहे की पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक असल्यामुळे पॅन कार्डचा पण जे ॲक्सेस हळूहळू मिळायला लागलेला आहे असं सरकारला म्हणलं जात आहे. आता हालाकी त्यावर आणखी ऑफिशियली अपडेट आलेली नाही बरं का, पुढे ऑफिशियली आधिकारिक माहिती पुढे आलेली नाही, त्यामुळे आपण त्यावर तुर्तास बोलणं टाळत आहोत मी टाळत आहे मी. परंतु हे सत्तावीस हजार अर्ज जे आहेत, जे एकूण अर्ज आलेले आहेत तर त्याच्यापैकी छाननीच्या दरम्यान वगैरे वगैरे अशा वेगवेगळ्या कारणानिमित्त ते अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत यवतमाळ जिल्ह्यामधील. त्यामुळे तुमचा अर्ज रद्द होईल या प्रकारच्या भीतीमध्ये अजिबात राहू नका, असं काही होणार नाही. लक्षात ठेवा, घर, दुकान, चार आपलं टू व्हीलर किंवा इतर हे जे काही शेती वगैरे हे कुठल्याही प्रकारचे या योजनेच्या फॉर्ममध्ये अडचणी येत नाहीत किंवा यामुळे काही तुम्हाला अडचणी येत नाही. उत्पन्नाच्या बाबतीत सध्या अर्जाची स्क्रुटिनी म्हणजे पडताळणी चालू नाही, ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी बोलेल. तरी पण केसरी आणि पिवळे रेशन कार्ड धारकांनी तर टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचे त्यावेळेस पण अडचणी येणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये यवतमाळमध्ये सत्तावीस हजार अर्ज रद्द होण्याचं खरं कारण तुम्हाला समजलं असेल. घर हे खरं कारण नाही, त्याच्यानंतर बाईक हे पण खरं कारण नाही, शॉप म्हणजे दुकान हे पण खरं कारण नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामधला जो संभ्रम आहे, तुमच्या मनामधला जो शं शंका कुशंका जे बी डाऊट आहे तर तो मी क्लिअर केला असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि जिथल्या तिथं तुम्हाला वेळोवेळी मी तुम्हाला एकदम खात्रीशीर अपडेट देण्याचा मी प्रयत्न करीत असतो. तुर्तास काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.